पाठ मी माझं नाव चंद्रकांत रामचंद्र बांबळे ये नंबरवाडी येथील ग्रामस्थ आहे मी आणि ह्या वस्तीमध्ये आम्ही राहतो इथून गेले सहा महिने झाले पाऊस पडतो या पावसानं एक तर भयंकर आमचं नुकसानीच आता हातातोंडाशी आलेला घास आमचा जाणार आहे भात शेतीचं तर आता वाटवळच झालं सारखं आणि एवढा पाऊस भयानक पडतो तर जनावर सुद्धा बाहेर काढण्यासाठी इथं हे नाहीये काढता येत नाही चरण्यासाठी आम्ही ग्रामस्थ सगळे भयभीत झालो या पश्चिम पट्ट्यामध्ये पारा आवफेला तर आमच्यापेक्षा जास्त याच्या पेक्षा जास्त पाऊस आहे या ठिकाणी डिंबेदारणाच्या तिथं कुठेतरी एक पोल पडून लाईट पण बंद आहे आणि नाही हे काय रस्त्याचं म्हणजे आता एवढी डोंगरातून आम्ही राहतोय लोकांना बाहेर निघायला मुश्किल झालं एवढा पाऊस आहे रात्री पासून तर एवढा भयानक पाऊस आहे या पावसाने का सकाळी पांडुरंग वाराची बांधून नक्की पूर्ण याच्यामध्ये गेलेली आहे पाण्यामध्ये गेलेली आहे पूर्ण नुकसान झालेले शेतीचं चे। ओला दुष्काळ जाहीर करावा असं मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने पश्चिम पट्याच्या वतीने आपण सांगू इच्छितो आणि या, या माध्यमातून मी शासनाला विनंती करेल की शासनाने खरोखरच आता बातम्या बघतोय आपण विदर्भ मराठवाड्यामध्ये याच्या पेक्षा जास्त परिस्थिती बेकार आहे तिथली तर अवस्था बेकारच आहे त्याच्यापेक्षा याच्याप्रमाणे आमच्याकडे थोडस कमी आहे परंतु आमच्याकडे अशीच परिस्थिती आता होण्याची शक्यता दाट शक्यता आहे